सर्व सर पत्रकार मित्रांचं मी स्वागत करतो आणि आपले माजी मंत्री आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री देखील होते तेव्हा पाच वेळा निवडून आणि आपले शिवसेनेचे उपनेते बबनराव घोलक यांचा आज शिवसेनेमध्ये प्रवेश झाला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो त्यांचं मनापासून अभिनंदन करतो त्याचबरोबर माजी आमदार नांदगावचे संजय पवारजी यांनी देखील शिवसेनेमध्ये त्यांनी सांगितलं भगवा झेंडा आणि धनुष्यबाण हातात घ्यायला आनंद झाला त्यांचंही मनापासून स्वागत करतो त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर आर पी आयचे जिल्हाध्यक्ष नगर भाऊसाहेब पगारे ते देखील या ठिकाणी शिवसेनेमध्ये दाखल झालेत त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो आणि वरळीमधल्या शंभर महिला कार्यकर्त्या वरळी विधानसभेतल्या त्यांनी देखील आज प्रवेश केला आहे त्यांचं देखील मनापासून स्वागत आणि बाबनराव गुलपांच्याबरोबर आलेले शेकडो कार्यकर्ते पदाधिकारी यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो त्यांना शुभेच्छा देतो खरं म्हणजे मी बबनराव यांना मनापासून धन्यवाद देतो यासाठी की काही कुठलेही काही जबाब म्हणजे कुठली त्यांची मागणी डिमांड हे द्या ते द्या असं काही न नस... बिलकुल त्यांनी माझ्यासमोर ठेवलं नाही बैठकीमध्ये एकच विषय ठेवला की समाजाला न्याय देणं मोठ्या प्रमाणावर ते राष्ट्रीय चर्मकार संघाचे अध्यक्ष आहेत आणि मोठ्या प्रमाणावर ते राज्यभर आणि देशभर समाजासाठी काम करतात आणि पूर्वी देखील जेव्हा मंत्री होते आमदार होते त्यावेळी देखील समाजाला न्याय देण्यासाठी त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्यांचं आयुष्यमान बदलण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले आणि म्हणून त्यांच्या त्या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणावर काही मागण्या होत्या विषय होते, होते चर्चेला आले चांगली चर्चा झाली आणि आने त्यामध्ये अनेक निर्णय देखील आपण घेतले आणि त्या निर्णयामध्ये एक मुंबईमध्ये आपलं आय एस आय पी एस अकॅडमीचं मोठं दोनशे कोटी रुपयाचं मोठं भवन उभं राहील अशा प्रकारचा देखील आपण निर्णय घेतला आणि बाकी अनेक त्यांनी प्रश्न मांडले जे तात्काळ सुटण्यासारखे होते तसाही आपण निर्णय घेतला काही शॉर्ट टर्म मिड टर्म लॉंग टर्म अशा प्रकारचे प्रश्न शेवटी त्यांची भावना आणि भूमिका काय होती तर समाजाला न्याय मिळवून देणं आणि समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी आज बाळासाहेबांच्या विचाराचा धर्मवीर आनंदीगी साहेबांच्या विचाराभर या ठिकाणी चालणारा आता शिवसेना मग आपला पक्ष शिवसेना यामध्ये आज त्यांनी भगवा खांद्यावर घेतला आहे त्यांनी त्यांच्या तेन भावना व्यक्त केलेल्या आहेत त्यांना आलेला अनुभव त्यांनी कथन केलेला आहे तर मलाही अनुभव आला आमच्या सगळ्यांना इथे बसलेल्याने अनुभव आलेला आहे त्यामुळे मी काय त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही पण आलेला अनुभव प्रत्येकाला आहे आणि यापुढे देखील असे अनुभव रोजच्या रो रोज येत राहत आहेत त्यामुळे मी आज पुन्हा मनापासून बबनरावांचं त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं स्वागत करतो त्यांना पूर्णपणे राज्यभरामध्ये आपल्या चर्मकार बांधव भगिनी समाजाचं उत्थान कसं होईल प्रगती कशी होईल यासाठी मी त्यांना जबाबदारी देतो आणि राष्ट्रीय स्तरावरची आपलं राष्ट्रीय पक्ष आहे त्यामुळे राष्ट्रीय तुम्ही अध्यक्ष होते ना राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून तुम्ही काम करायचं आणि बाकी शिवसेनेची जी काही जबाबदारी आहे ती तर आहेच राष्ट्रीय स्तरावरची आपल्या समाजाला एकत्र करणं त्यांचा न्याय हक्क मिळवून देणं आणि त्यांचं समाधान करणं यासाठी आपल्याला जो काय अनुभव आलेला आहे गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये आज आपण पाहतोय की असे निर्णय मी मुख्यमंत्री आहे म्हणून आज बोलत नाही परंतु सर्वसामान्य माणूस देखील आज शेतकरी असेल कष्टकरी असेल कामगार असेल आमचे वारकरी बांधव असतील ते अनुभव चांगले आले महिला भगिनी असतील त्याचबरोबर तरुण असतील आणि ज्येष्ठही असतील असा समाजातला कुठला घटक शिल्लक नाही की त्यासाठी सरकारने काही केलं नाही आणि प्रत्येक घटकाला स्पर्श करण्याचं काम किंबवना त्याला न्याय देण्याचं काम त्याच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम आपल्या सरकारने केलं आणि वेळ संगी आपण त्यांच्यासाठी नियम बदलले कायदे बदलले सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले पाहिजे यासाठी हे सरकार सातत्याने काम करत मी आहे देवेंद्रजी आहेत अजितदादा आहेत आमचे सर्व मंत्रिमंडळ आहे आणि मी नेहमीच सांगतो छातीथोकपणे आमच्या मंत्रिमंडळाच्या प्रत्येक कॅबिनेटमध्ये जे विषय आहेत ते सर्वसामान्यांच्या हिताचे सर्वसामान्यांना न्याय देणारे एकही असा निर्णय नाही की राज्यकर्त्याच्या हिताचा लाभाचा आम्ही घेतला आहे आणि म्हणून आज अल्पावधीमध्ये हे सरकार लोकप्रिय झालं लोकांना वाटतं आपलं सरकार आहे ही आपली माणसं आहेत आपला माणूस आहे आपल्यातलाच एक माणूस या ठिकाणी सरकारमध्ये बसला आहे ही भावना निर्माण करण्यामध्ये आम्हाला यश मिळालं आणि म्हणून त्याची प्रचिती जी आहे ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातोय या त्या ठिकाणी त्याची प्रचिती येते आहे आणि म्हणून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये देखील राज्याने केलेलं काम केंद्राने केलेलं काम मोदी साहेबांच्या मदतीने झालेलं काम डबल इंजिन सरकारचं काम या ठिकाणी आज आपण त्या लोकांच्या समोर मांडलेलं आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे जनतेचं सरकार हे लोकांचं सरकार म्हणून आज आपल्याला सगळीकडेच एक प्रतिसाद पाहायला मिळतो काल देखील मला वाटतं काल हिंगोली आणि काल का परवा होता हिंगोली आणि त्या ठिकाणी देखील पाहिलं लोकांचा प्रचंड प्रतिसाद रामटेकला पाहिलं प्रचंड प्रतिसाद सर्वसामान्य लोकांचा आणि त्यामुळे ही जी काही येणारी लोकसभा निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये अनेक लोक आज शिवसेनेमध्ये येत आहेत बबनराव गोलप असतील संजय पवार असतील आमच्या आर पी आयचे नेते असतील या सगळ्यांमुळेच एका जागेवर नाही राज्यभर यांचा फायदा होणार आहे आणि म्हणून आज जे काही त्यांच्या मनामध्ये भावना आहेत समाजाला न्याय देण्याचा खरं म्हणजे प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि म्हणून हे सर्वसामान्यांचं सा सरकार म्हणून आपण काम करतो आहे आणि म्हणून बगनराव आपण बरं योग्य निर्णय घेतलात कोणा अगोदर घ्यायला पाहिजे होता पण <laughs> ठीक <laughs> <laughs> आहे नेन आहे दुरुस्त आणि आता तुम्हाला उद्यापासून होव्या आणि चांगल्या काय म्हणतात त्याला कचरा काय हा कचरा गेला आता असं तिथे हजारो लाखो लोक अरे ज्या माणसाने एवढं काम केलं समाजासाठी काम केलं त्याला एका सेकंदामध्ये तुम्ही म्हणजे यूज अँड थ्रो म्हणलं तर म्हणजे काय म्हणतात त्याला वा, वापरो आणि वापरा आणि पेका अशा प्रकारचं काय ड्युटी ठीक आहे तर हा अनुभव सगळ्यांना येतोय एवढे लोक हजारो लाखो लोक येत आहेत आज सोबत देत आहेत साथ देत आहेत ते एका भूमिकेमुळे बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय दिगेसाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय आणि आज सर्वसामान्य माणसाच्या मनातलं सरकार आपण स्थापन केलं आहे म्हणून हे सगळे लोक येत आहेत आणि त्यामुळे आत्मपरीक्षण आत्मचिंतन करण्याऐवजी सगळा दोषारोप दुसऱ्यावर ठोपायचा आरोपाच्या पिंजरात समोरच्या माणसाला उभं करायचं आणि आपण नामानिराळा राहायचं याच शेवटी लोक जे आहेत मतपेटीद्वारे आरोप जेवढे करतील तेवढ्या तेवढी लोक सोबत येतील मोदीजींचं पण आपल्याला माहीत आहे मोदीजींना देखील कुठली ती आघाडी इंडिया आले काय झाले ते इंडिया अलायन्स आणि ती पण फुटली कोण गेले परत कोण राहिले त्यांच्या त्यांच्यामध्ये पण सगळं चालू आहे त्यात काय मला पडायचं नाही पण दोन हजार चौदाला देखील असेच एकत्र आले तेव्हाही त्यांना त्यांची जागा दाखवली जनतेने दोन हजार एकोणीसला पण एकत्र आले नाना आरोप केले परंतु त्याची जेव्हाही जागा दाखवली आता दोन हजार चोवीसला मला वाटतं आता तर मोदीजींनीच सांगितलं आहे की चारसो पार आणि लोकांनी त्याची गॅरंटी घेतलेली आहे की मोदीजींना पुन्हा एकदा या देशाचे प्रधानमंत्री बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून एक देश पुढे जातो आहे आणि देशाची प्रगती होते आहे देश महासत्तेकडे वाटचाल करतो आहे आणि म्हणून समोर एक मताने प्रधानमंत्रीपदाचा उमेदवारही देऊ शकत नाही त्यामुळे फक्त द्वेष एवढं त्यांनी पछाडलेले लोक आरोप प्रत्यारोप करून त्या ठिकाणी लोकांना आवडत नाही लोक सुज्ञ आहेत त्यामुळे महाराष्ट्रात देखील राज्यात देखील आज आपण अनेक निर्णय घेतले त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि म्हणून बबनरावांसारखे संजय पवारांसारखे आमच्या आर पी आयचे पगारे हे सगळे असे अनेक लोक आज शिवसेनेमध्ये येत आहेत त्यांचं मी स्वागत करतोच आहे आणि आज बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना अधिक मजबूत होती आहे लोकाभिमुख होती आहे याचा मला आनंद आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करतो एकदम आपल्याकडून समाजाला न्याय मिळेल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो एक मिनिट आता मी आणखी एक सांगतो एक आमदार राजस्थानचे परवा गेल्या आठवड्यात प्रवेश केला आणि उद्या दोन आणखी आमदार राजस्थानचे आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत उद्या नाही आपण परवा आहे ना उद्या तिकडे तरी असं

आधी आपण आठ लोकांची यादी जाहीर केली होईल आता आणि काही काळजी नाही सगळे शेवटी दुसरे कोण असा तर पहिल्या नंबरला यादीमध्ये नाव असतं <laughs>